पन्नास म्हणताय.
अठ्ठेचाळीस एकोणपन्नास म्हणताय.
अठ्ठेचाळीस.
तर
अठ्ठेचाळीस म्हणताय.
अठ्ठेचाळीस.
अरे यार, जरा भरो- भरोसा रखो यार, बोले तो.
भैया, सब तुम्हारे साथ चलेगा. पैसे ढाई कुछ बेचते हैं.
बहुत सस्ता रे भाई, बहुत बोले तो बहुत एकदम बोले तो
तुमको दे देगा. पैसा कुछ बेचते हैं, तुम नाम क्या लेकर के तुमको दे देगा.
चीज देखो यार, वो दो और ये एक वो दो बछड़े बोले छह छह दांत.
अभी एक लेता है, अभी एक लेता है.
अभी क्या बोले आपने?
अब वो दो है का?
वो छह छह दांत बोले ना आपने अभी?
हाँ.
ये मेरा वाला छह छह दांत बोले ना?
हाँ हाँ.
फिर अभी क्यों इधर बदल कर रहे हैं यार भाई?
नहीं नहीं नहीं, छे छे दांत का ये छे नहीं, वो ये पहला ये वो बारह उसको बोलता.
अरे ये हो गया, सौदा हो गया. हा एकावन्न दिलेला आहे फक्त
नहीं नहीं नहीं
एक
मनापासून.
नहीं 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 साहेब साहेब साहेब.
अठ्ठेचाळीस ला मारो भाई.
एकोणपन्नास करो.
अरे यार, क्या बोलना यार भाई, बहुत.
तुमको एकोणपन्नास करो. एकोणपन्नास मारो. हाँ, अभी मारो एकोणपन्नास.
अरे तुम
शेट किती लावतो?
एकोणपन्नास ला म्हणताय ते. ते लांबून आलेले आहे आपल्या नावावर, म्हणून त्यांना मनापासून बैल द्यायचा आहे आपल्याला.
हां.
फक्त आता पन्नास ला यावर होतोय फक्त. बस, जाऊ द्या आता. पन्नास ला दिलाय बैल. या इकडे घ्या बैल, इकडे घ्या. आ! एकावन्न हजार, फक्त एकावन्न हजाराची दाब आहे. पन्नास हजार रुपयाला बैल दिलेला आहे फक्त दादांना. या इकडे, इधर आओ, इधर आओ. ला आणून इकडे आणा. हा, दोन मिनिटं, आलो आलो. ते नाम लिहून का. चल, खडे राव इधर, इधर आओ, खडे राव, इधर आओ. इधर चांगला अच्छा बनने को ना वीडियो.
स्थापना का मारा तो स्थापने मारतो.
ताप नहीं मारो दादा, ताप नहीं मारो. हाँ हाँ.
चाळीसगावमध्ये आलेलो आहे मित्रांनो आपण. एक नंबर मोठ्या मापाचे संपूर्ण बैल आहे. नमस्कार दादा, काय दादा आपलं नाव? ही संपूर्ण दावण तुमची आहे. या बैलांची रेट प्राईस काय? एक साठ. दाताला कसे आहे? करदात. संपूर्ण कामाची गॅरंटी. बघू, संपूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो, बघू शकता. या जोडीची
त्यांचे पण एक साठ.
एक साठ आहे. यांची पण संपूर्ण गॅरंटी करतात आहे. बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे बैल आहे. तरी बघू शकता. ते बैलांचे दादा
हे सांगायला पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये. यांची करतात आहे की करतात आहे. संपूर्ण कामाची गॅरंटी. बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची जोड आहे. यांचे दादा एकवीस.
यांचे सांगायला एकवीस.
यांचे कसे दाताला कसे? करतात. संपूर्ण कामाची गॅरंटी. बघू शकता मित्रांनो, संपूर्ण बैल दाखवलाय मित्रांनो. बघू शकता, एकदम एक नंबर मोठ्या मापाची जोड आहे. तरी बघू शकता. दादा, तुमचा मोबाईल नंबर द्या ना.
त्र्याऐंशी एकोणतीस एक्क्याऐंशी चोवीस बावीस.
त्र्याऐंशी एकोणतीस एक्क्याऐंशी चोवीस बावीस. बघू शकता मित्र, जरूर यांना कॉन्टॅक्ट करा. चाळीसगावमध्ये एक नंबर मोठ्या मापाची संपूर्ण कामाची जोड आहे यांच्याकडे.